सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस तुम्हाला एका नव्या आशेची जाणीव करून देणारा ठरू शकतो. गेल्या काही काळापासून तुम्ही एखाद्या आजाराने त्रस्त असाल तर त्यातून दिलासा मिळण्याची शक्यता आज आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये एक नवं चैतन्य अनुभवाल. तथापि काही अनपेक्षित खर्च किंवा येणारी बिलं तुमचं आर्थिक गणित थोडं डळमळीत करू शकतात. पण संयम ठेवा, ही वेळही लवकरच निघून जाईल. तुमचं आकर्षक व्यक्तिमत्व आणि संवाद शैलीमुळे आज तुम्हाला काही नवीन मित्र जोडता येतील. हे नातेसंबंध पुढे तुमच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. प्रेमाच्या बाबतीत आज तुमच्यासाठी खास क्षण घेऊन येणार आहे. जे स्वप्न तुम्ही मनातल्या मनात रंगवत होता त्याची चाहूल प्रत्यक्षात आज मिळू शकते. तुमचा जोडीदारही आज दिवसभर तुमच्या आठवणीत गुंतलेला असेल. तुमच्याकडे असलेला रिकामा वेळ मोबाईल किंवा टीव्हीवर घालवण्याची शक्यता आहे. पण हे लक्षात ठेवा, तुमच्या जोडीदाराला तुमच्या सहवासाची गरज आहे. जर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यांच्या मनात नाराजी आणि एकटेपणा निर्माण होऊ शकतो. आज काही क्षुल्लक गैरसमज किंवा संवादाचा अभाव तुमच्या नात्यात थोडा अविश्वास निर्माण करू शकतो. त्यामुळे शक्य तितकं मोकळेपणाने बोला, आपल्या भावना शेअर करा आणि नात्यातील उष्णता जपून ठेवा. थोडक्यात आजचा दिवस आरोग्य आणि प्रेमाच्या दृष्टीने सकारात्मक आहे. फक्त भावनांच्या नाजूक नात्यांना समजून घेणं आणि वेळ देणं महत्त्वाचं ठरेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.